वसईतील वीस वर्षीय तरुणीच्या आत्महत्येला दीड महिना उलटूनही आरोपी मांत्रिक आणि त्याचा मुलगा मोकाट आहे. या प्रकरणात वसई पोलीस आरोपीला पायीशी घालत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. मंगळवार त्यांनी वसई पोलीस ठाण्यात भेट दिली. या संपूर्ण प्रकरणाच्या कारवाईसाठी शेवटपर्यंत लढा उभारण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. वसईत राहणाऱ्या रेवती निळे या तरुणीने एप्रिल रोजी विष प्राशन करून आत्महत्या केली होती. तिचा प्रियकर आयुष राणा याने तिला लग्नाला नकार दिला होता. तसेच मांत्रिक असलेले त्याचे वडील अजय राणा यांनी तिला ती खालच्या जातीची आहे, कुंडलीत मृत्यूयोग आहे असे कारण दिले होते. या प्रकरणी वसई पोलिसांनी विलंबाने गुन्हा दाखल केला आणि आरोपींना अटक केलेली नाही. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंगळवारी वसई पोलीस ठाण्यात भेट दिली. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. पोलीस आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप त्यांनी केला. आत्महत्येनंतर सहा दिवस उलटूनही पोलिसांनी कारवाई केली नव्हती. त्यामुळे आरोपींना अतवरीम जामीन मिळाला होता. त्याच्या जामिनालाही पोलिसांनी विरोध केला नसल्याने आरोपी मोकाट आहेत असा आरोप दमानिया यांनी केला. आरोपी हा तांत्रिक असून वसई किल्ल्यातील हनुमान मंदिरात अघोरी पूजा करतो. त्याचे आणि पोलिसांची संबंध असल्याने त्यांच्यावर कारवाई केली जात नसल्याचा आरोप त्यांनी केला. पोलिसांनी मयत मुलीच्या मोबाईल पंचनामा न करता ताब्यात घेतला आणि सर्व पुरावे नष्ट केले असाही आरोप त्यांनी केला. पोलिसांच्या संगमतामुळेच आरोपी पिता पुत्र दीड महिन्यांपासून मोकाट फिरत आहेत असंही त्या म्हणाल्या. या प्रकरणात कुणाचा राजकीय दबाव आहे ते तपासून काढा, संबंधित पोलिसांवर कारवाई करा अशी त्यांनी मागणी केली. जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत लढा देणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
ताई, काय सांगणार, आज तुम्ही वसई पोलीस ठाण्यामध्ये आलेला आहेत, नेमकं काय प्रकरण आहे?
मला असं वाटतं महाराष्ट्रात एकानंतर एक अतिशय धक्कादायक अशा घटना घडत आहेत आणि दुःख या गोष्टीचं होत आहे की पोलीस लोकांना मदत करण्याच्या ऐवजी त्यांना कसा त्यांचा छळ होतोय आणि आरोपी जे आहेत त्यांच्यासाठी जर पोलीस काम करायला लागले तर आता काय बोलायचं अशी परिस्थिती झाली आहे. या दोघांची एकोणीस वर्षाची मुलगी ही अठ्ठावीस एप्रिल रोजी गेली आणि तिने आत्महत्या केली आणि आत्महत्या कोणामुळे केली तर तिचं चार वर्षापासून एका मुलावर प्रेम होतं. म्हणजे एकोणीस वर्षाची मुलगी चार वर्षापासून तिचं प्रेम होतं, म्हणजे ती पंधरा वर्षाची असल्यापासनं आमिष दाखवून दाखवून तिचे फोटो बनवले गेले, तिचे व्हिडिओ बनवले गेले, तिला इतकं तिचा मानसिक छळ केला की शेवटी तिने आत्महत्या केली. आणि कोणामुळे? ते एक अजय राणा आणि आयुष राणा नावाचे दोन व्यक्ती, तर ते जे राणा आहेत स्वतः ते स्वतःला वसईचे फार मोठे मांत्रिक समजतात. इथल्या वसईच्या किल्ल्यात अगदी बाजूला किल्ला आहे, तिथे मी आता जाणार आहे, तर त्या किल्ल्याच्या हनुमान मंदिरात हे व्यक्ती जातात, तिथे पूजा करून तिथे अघोरी प्रकार करतात. आणि अशा माणसाचा मुलगा ज्याला पोलीस स्टेशनमध्ये अगदी बसवून त्याला वेळ दिला जातो, सहा दिवस पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. एफ आय आर झाल्यापासनं सहा दिवस कारवाई केली नाही आणि तो मुलगा शेवटी त्यांनी इंटरिम बेल म्हणून हे होईपर्यंत पोलिसांनी कारवाई केली नाही, कारण सगळे पोलीस त्यांच्याबरोबर उठायचे बसायचे, त्या मांत्रिकांबरोबर उठायचे बसायचे, जेवतानाचे फोटो आहे त्या पोलिसांचे. आणि असं असताना या आई वडिलांना न्याय कोण देणार आणि काय चाललंय हे? आणि हे जेव्हा मला कळलं आणि त्याचे सगळे व्हिडिओ बघितले, संताप झाला म्हणून मी आत्ता वसईला आली आहे. या केसची आणि पोलिसांनी केलेली दिरंगाई म्हणजे मुद्दाम सांगते, अठ्ठावीस तारखेला त्या मुलीचा जो मोबाईल फोन होता तो पोलिसांनी मागून घेतला पंचनामा न करता, आणि राणा कुटुंबाचे जेवढे चॅट होते ते सगळे त्या मोबाईलमधनं डिलीट केले पोलिसांनी. आणि या सगळ्या गोष्टी मी आता अगदी चौकशी करून डिपार्टमेंटल व्हिजिलन्सची चौकशी या सगळ्या अधिकाऱ्यांवर लावणार आहे. आणि कुठल्या पॉलिटिशियननी सांगितलं म्हणून पूर्ण तपास बदलला तर हे सगळं आता बंद झालं पाहिजे. मला तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की ह्या आईला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला लढायचंय. आणि ही कित्येक दिवस ती जेवत नाहीये, खात नाहीये, पाणी पित नाहीये, नुसती रडत असते. कारण आणि कारण आपल्या महाराष्ट्राचे पोलीस इतके दंग आहेत बाकी सगळ्या कर गोष्टींमध्ये, त्यांच्यावर साधी कारवाई करत नाहीये. दीड महिना झालाय, दीड महिना तो मुलगा आरामात कुठे फिरतोय माहीत नाही. इंटरिम बेल ॲप्लिकेशन चार जूनला होतं, त्या चार जूनला खरं तर पोलिसांकडनं अपेक्षित होतं की त्यांनी रिजेक्शनचं अप्लाय करायला पाहिजे, पण यांना मिसगाईड करून यांची एक दुसरं मॅटर, चेंज ऑफ कोर्टचं मॅटर हायकोर्टापुढे होतं, म्हणून ते मॅटर चालू असताना इथे पुढे डेट घेतली, नऊ जुलैपर्यंत पुढे टाकली. हे काय चाललंय? खरं पोलिसांनी समजवायला हवं होतं त्यांना, पोलिसांनी सांगायला पाहिजे होतं की इंटरिम बेलचं रिजेक्शनचा आणि त्या हायकोर्टाच्या मॅटरचा संबंध नाही.
ताई, नेमका पोलिसांच्या
पण हे सगळं होताना धडधडीत डोळ्यांनी हे आई वडील बघतायत.
ताई, नेमकं पोलिसांकडून जो आपण बोलताय की त्यांची चाट डिलीट मारले, मोबाईल डिलीट मारले, नेमका हा प्रेशर नेमकं कुणाचं होतं? काय आपल्याला समोर आलंय का असं?
नाही, आता हा जो मांत्रिक आहे ते इकडचे सगळे जेवढे राजकारणी आहेत, सगळे राजकारणी हे त्यांच्या कंट्रोलमध्ये आहेत आणि प्रत्येकाला मताचं राजकारण करायचं असतं. म्हणून आत्ताच मी एक जिल्हाध्यक्ष होते, मग काय नाव त्यांचं, हां, त्यांना मी बोलवलं आत्ता पोलीस स्टेशनमध्ये की तुम्ही आल्यानंतर सगळा तपास बदलला असं हे लोक जे म्हणतायत तर काय आहे हे? तर त्यांचं असं म्हणणं होतं माझ्यामुळे तो बदलला नाही आहे. मी म्हटलं नाही आहे तर नाही आहे, आता त्यांच्या मागे लागा आणि आता तरी त्या पोलिसांना भाग पाडा की ते निदान नीट चौकशी करतील.
काय म्हणजे सत्ताधाऱ्यांचा सत्तेचा उपयोग होतो इथं दुरुपयोग?
सत्ताधारी नाही, हे सगळेच राजकारणी, त्यांना फक्त मतांचं राजकारण दिसतं, त्यांना लोकांना न्याय अमुक तमुक ते कळतच नाही. तर आत्ताच्या घटकेला मला हे होईपर्यंत मी प्रत्येक पोलीस अधिकारी ज्यांनी ज्यांनी दिरंगाई केली, ज्यांनी व्हॉट्सॲप चॅट डिलीट केले, ज्यांनी पोलीस ते फोटोज होते ते डिलीट केले, व्हिडिओज डिलीट केले, ते डेटा रिकव्हरी तर होईलच, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशीच मी मागणी करते.
आताचा स्टेटस काय केस?
आत्ताच्या स्टेटस एवढंच आहे की त्या मुलगा तो सर्रासपणे फिरतोय, जी बेल इंटरिम बेल मिळाल्यामुळे आणि त्याची डेट जी चार जूनला होती ते आता नऊ जुलैला टाकल्यामुळे सध्या तो आरामात फिरतोय. त्याच्या वडिलांवरही कारवाई नाही, मुलावरही कारवाई नाही आणि आईबाप त्या मुलीचे रडतायत. अजून दीड महिना झाला पण या पोलीस स्टेशननी कारवाई केली नाही. मी आता इथून सी पी ऑफिस, आधी मी तो वसईचा किल्ला बघणार आहे, ती स्ट्रक्चर्स बघणार आहेत, तिथून सी पीना भेटणार आहेत, डी सी पीना भेटणार आहेत आणि कारवाई करून घेणार आहेत.
आता तुम्हाला पोलिसांनी काय आव्हान दि- आश्वासन दिलेलं आहे?
आश्वासनं ते देतीलच की आम्ही कारवाई करू, होतंय, नीट करू, अमुक तमुक, पण आता माझा कोणावरही विश्वास नाही आणि लढून लढून ही कारवाई करून घेणार आहे.
ओके.